veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
येत होती, ज्या शेतकऱ्याचं नेतृत्व करण्याचे सातत्याने भाष्य करतात आणि ज्या बळीराजा भरोसा त्यांचं आयुष्य आहे, पण हे प्राध्यापक माणूस आणि हे असे बोलू शकतात याचं मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे कुठेतरी यांना पराजयाचं भीती एवढी झालेली आहे, काय बोलावं यांना सुचून नाही राहिलं. एखाद्या प्राध्यापकांनी एखाद्या शेतकऱ्याबद्दल हे उद्गार काढायचे, तेही जाहीर सभेत, की आजचा बळीराजा दारू पितो आहे आणि नाईन्टी सिक्स्टी यांना हे शोभत नाही. त्यांनी कुठेतरी आत्मचिंतन केलं पाहिजे. यांचं एवढे वर्ष सरकार राहिलं आहे, या तरुणाच्या हाताला काम दिलं नाही, तरुणाच्या मनातल्या प्रश्नांचे उत्तर दिले नाहीत आणि म्हणून तो व्यसनाधीन होत आहे. आणि तो व्यसनाधीन झाला म्हणून जाहीर सभेत सांगतायत का त्याला किडनीचा रोग होऊन राहिला, त्याला लिव्हरचा रोग होऊन राहिला. जे रोग नाही होऊन राहिले, तुमच्या बुद्धीला रोग झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आपली जिव्हा सांभाळून बोलावी. आणि महाराष्ट्राचे तमाम तरुणांना विनंती करतो, अशा लोकांना आपण वेळच धडा शिकवला पाहिजे. कारण याच्या आधीपर्यंत उद्गार काढला होता की महिला शेतात कामाला येते तर पंचवीस रुपयाचा खर्रा पाहिजे. म्हणजे बहिणीबद्दल इथं मार मार हात जोडून सांगते, फुले शाहू आंबेडकरांचे विचार सांगतात आणि वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे हे कृतीतून दिसते. आणि काँग्रेसचं हे दोहरं चरित्र आहे, सातत्यानं अशा टीका करतात आणि मग घुमजाव करतात. म्हणून या लोकांना या निवडणुकीत पराजय केला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की या बळीराजा जो आहे, शेतकरी जो आहे, हा लाख मोलाचा आहे. नात्याला घेऊन ही महाराष्ट्रात स्कीम आली. स्कीमच्या संदर्भात तुम्ही बोलताना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आमच्या सोयाबीनला तीन वर्षाचा हिशोब काढला आणि दहा क्विंटलचा हिशोब काढला तर तीस ते पस्तीस हजार रुपये नुकसान दरवर्षाचं आमचं झालं. तीन वर्षाचा हिशोब केला तर लाख एक लाख पाच हजार रुपये होतात. म्हणजे जवळचे एक लाख पाच हजार खिशानं कापले आणि बहिणीच्या अकाउंटमध्ये पंधराशे टाकले. म्हणजे आमच्या बहिणीलाही समजते, जावालाही समजते, कोणती योजना कुठं आहे हे सर्वांना कळत आहे, निवडणूक तोंडाला काय कोण करताय. पण मी प्रामाणिक आहो, सच्चा आहो. रक्षाबंधन काही आजचं नाही, आज याला सहा वर्ष होत आहेत आणि सहा वर्षात माझ्या बहिणीच्या जीवनात दुःख अनेक होते. तिचा सख्खा भाऊ तिला टिळा लावत नव्हता, अबोल झालेलं होतं. आणि बहीण भावाचं सुंदर नातं पुन्हा प्रफुल्लित करावं, पुन्हा तिला मोठ्या जोमानं तिच्या मनात भावाबद्दलचा आदर आणि भावाचं बहिणीचं प्रेम हे द्विगुणित व्हावं, त्या अनुषंगानं हा रक्षाबंधन सोहळा आपण घेत आलेलो आहोत.
एकीकडे शेतकऱ्यांचा सोयाबीनला भाव मिळत नाही आणि दुसरीकडे तेलाचे भाव वाढलेले आहे, कसं बघाल तुम्ही?
निश्चितच फार महत्वाचा विषय या मतदारसंघातला नाही, पूर्ण महाराष्ट्रातला आहे. मी त्याविषयी एनडीटीव्हीच्या इंटरव्ह्यूला बोलत होतो. ज्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत ते सर्व काँग्रेसचे आहेत.
आणि सरकार भाजपचं राज्यात केंद्रात होतं तरी सोयाबीनवर कोणी एक स्टेटमेंट केले नाही. सोयाबीनच्या पिकाच्या भावाच्या संदर्भात कोणी बोललेलं नाही. जेवढा खर्च आणि सोंगणीपासून पेरण्यापासून त्यानंतर बाजारात जेव्हा तो घेऊन चालला, व्यापारी म्हणतो अठ्ठावीसशे मागू का तीन हजार. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची थट्टा नाही काय? बिलकुल थट्टा आहे. आणि आज एवढ्या मोठ्या मोठ्या पेपरला भरभरून जाहिरात टाकून राहिले, आम्ही हे केलं ते केलं. अरे नुसतं शेतकऱ्याच्या मालाला भाव जर दिलं तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. शेतकऱ्याच्या मनगटात जोर आहे, तो पीक चांगला पिकू शकतो आणि चांगला खर्चही करू शकतो. म्हणून थेट आमच्या बाजार मालाला भाव द्या, हाच आमचा येत्या काळात प्रश्न आहे.
एकीकडे नांदगावमध्ये नाफेड सुरू झाला आहे, पण धामणगाव चांदूर अद्याप झाला नाही. कसं बघा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दिलासा द्यासाठी तुम्ही कसं बघायचं?
निश्चितच ना धामणगाव एपीएमसी काँग्रेसची आहे, चांदूर एपीएमसी काँग्रेसची आहे आणि संचालक रसमलाई कॉफी खाण्यात मग्न आहे. मागे शेतकऱ्यांचा तीन दिवसापासून माल ओला झाला, त्याचा हर्रास होत नव्हता. धामणगावात वंचित तडाखा दिला. मी स्वतः तिथे हजर राहिलो, तात्काळ त्याचा हर्रास केला आणि त्याच दिवशी त्याचं मोजमाप केलं. म्हणजे एवढे निगरगट्ट राजकारणी झाले आहेत. हे संचालक एपीएमसी जे येतात ते शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत. त्यांना विसर पडला की आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहोत. त्यांना असं वाटायला लागतात आपण शासनाच्या एका बँकेत कामाला आहोत की काय, ऑर्डर द्या माल बोलवा.
पण नाफेड नांदगावमध्ये सुरू झाला आहे, पण
लवकरच उद्याच आज आपण माहिती आपल्यामधून मला पर्यंत आलेली आहे, याच्यावर तात्काळ आजच डीडीआरशी बोलून उद्या धामणगाव आणि चांदूरच्या नाफेड शुभारंभ लवकर करण्यात यावा. कदाचित निवडणुकीसाठी नेत्याच्या उद्घाटनासाठी थांबून ठेवलं असेल.
बढिया.
मी खेळाडू आहे आणि प्रॅक्टिस चांगली करणे हा माझा पहिल्यापासून स्वभाव राहिलेला आहे आणि सराव जर चांगला केला तर त्याचे निर्णय उत्तम येतात. त्या अनुषंगाने आम्ही सर्व टीम प्रचार लागलो आणि जनतेने जो प्रतिसाद दिला तो माझ्यासाठी महत्वाचा होता. माझा उत्साह वाढवत होता. प्रत्येक घरोघरी माझ्या बहिणी वाट बघत होत्या, तरुण या रॅलीत माझ्यासोबत धावत होता आणि वृद्ध नागरिक, शेतकरी जे सातत्यानं या प्रश्नांपासून दुखी आहेत त्या सर्वांना कुठेतरी दिलासा मिळत होता की या दोघांच्या जे सातत्यानं पंचेचाळीस वर्षापासून लढतायत आपसात, त्या दोघात एक तिसरा व्यक्ती आहे जो समस्येला न्याय देऊ शकतो.
तुमची थेट लढत भाजप सोबत आहे की काँग्रेस सोबत आहे?
निश्चितच तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. ही निवडणूक आमची भाजप विरोधात इथे आहे, त्यामुळे भाजपलाच पराभूत करणं आहे. कारण मागची निवडणूक मी पैलवान मातीत लाव, लंगोट बांधल्यावर एका एका पैलवानशी कुस्ती करावं लागते, ती कुस्ती पहिली संपली आहे, आता दुसरी कुस्ती आहे, दुसरी कुस्ती निर्णय तुमच्या समोर राहणार आहे.